नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सुरुवातीलाच आपणा सर्वांना नवीन वर्षाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आणि ह्या नवीन वर्षाला सुरुवात होत असतानाच नांदेडसाठी एक आनंदाची बातमी. नांदेड जिल्ह्यामध्ये सातशे पंचेचाळीस police patil पदांची जाहिरात प्रकाशित करण्यात आलेली आहे. नेमकी ही जाहिरात काय आहे आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा विद्यार्थी मित्रांनो, police patil हा एक अत्यंत महत्त्वाचा घटक आहे गावामधला. खरं तर प्रशासन आणि गावातील नागरिक यांच्यातील महत्त्वाचा दुवा म्हणून police patil काम करतो. या पदाची निर्मिती महाराष्ट्र ग्राम पोलीस अधिनियम एकोणावीसशे सदुसष्ट नुसार करण्यात आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस पाटलांची कामे, अधिकार व कर्तव्य याबाबत आपण ऑलरेडी एक व्हिडिओ घेतलेला आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, त्याचा फायदा तुम्हाला परीक्षेमध्ये नक्कीच होईल. त्या व्हिडिओची लिंक आजच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. चला, काय आहे जाहिरात आपण थोडक्यात माहिती घेऊया. बघा, या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातील उपविभाग अंतर्गत police patil पदे भरण्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड एक एक दोन हजार चोवीस, ठीक आहे, एक जानेवारीला ही जाहिरात प्रकाशित झाली. काय म्हटलं बघा याच्यामध्ये, नांदेड जिल्ह्यातील उपविभाग, सर्व जे उपविभाग आहेत नांदेड जिल्ह्यामध्ये त्याच्यामधील उपविभागीय दंडाधिकारी यांच्या कार्यक्षेत्रातील गावात police patil पद भरतीसाठी अर्जधारक उमेदवारांकडून विहित नमुन्यात फक्त ऑनलाईन पद्धतीने अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहे. कोणत्या संकेतस्थळावर, कोणत्या वेबसाईटवर, तर Nanded dot government dot in या संकेतस्थळावर. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, मग आता लक्षात घ्या, नांदेड जिल्ह्यामध्ये जेवढेही गावं आहेत त्या प्रत्येक गावासाठी हे पद असणार आहे. जवळपास सातशे पंचेचाळीस पदं आहेत. खूप चांगली संधी आहे. इयत्ता दहावी उत्तीर्ण तुम्ही असाल आणि तुमचं वय पंचवीस ते पंचेचाळीसच्या मध्ये असेल तर नक्कीच तुम्ही police patil होऊ शकतात. चला, मग आता ऑनलाईन अर्ज कधी करायचा आहे, तर एक जानेवारी पासून ऑनलाईन अर्जाला सुरुवात झालेली आहे आणि आठ जानेवारी पर्यंत आपल्याला ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. त्यानंतर तुम्ही केलेला अर्ज ग्राह्य धरलाय की नाही याची छाननी होणार आहे नऊ जानेवारीला. ठीक आहे, त्यानंतर त्याच्यावर तुमचा काही आक्षेप असेल तर तुम्हाला नऊ जानेवारीला तो आक्षेप सायंकाळी पाच वाजेपर्यंत नोंदवता येईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर बघा, जे उमेदवार पात्र ठरलेत परीक्षेसाठी त्यांना हॉल तिकीट कधी मिळणार आहे, दहा जानेवारीला. दहा जानेवारी ते तेरा जानेवारी तुम्हाला हॉल तिकीट मिळणार आहे, ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. आणि तुमची परीक्षा होणार आहे चौदा जानेवारीला. लक्षात घ्या, परीक्षा कधी आहे, चौदा जानेवारीला. तुमच्या जिल्ह्यामध्येच परीक्षा होईल. ठीक आहे, बरं. त्यानंतर उत्तर पत्रिकेबाबत आक्षेप नोंदवणे. आता तुम्हाला चौदा जानेवारीलाच, म्हणजेच लेखी परीक्षा तुमची चौदा जानेवारीला आहे आणि चौदा जानेवारीलाच तुम्हाला आन्सर की भेटणार आहे. आणि त्याच्यावरती काही आक्षेप घेत असेल तर त्याच दिवशी तुम्ही संध्याकाळपर्यंत आक्षेप नोंदवू शकतात आठ वाजेपर्यंत. ठीक आहे, चला, मुलाखतीस पात्र उमेदवारांची यादी. आता आता तुम्ही पेपर झाल्यानंतर मुलाखतीला पात्र आहात की नाही हे लगेच पंधरा जानेवारीला कळणार आहे. लक्षात घ्या, म्हणजे अत्यंत फास्ट ही प्रक्रिया होणार आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, आता मग मुलाखत तुमची नेमकी कधी असणार आणि अंतिम निकाल तुमचा कधी असणार हे तुम्हाला तुमच्या वेबसाईटवर, म्हणजे ही जी काही वेबसाईट आहे Nanded dot government dot in या वेबसाईटवरती कळवली जाईल. ठीक आहे, चला आता पुढे.
किती पैसे भरायचे आपल्याला? ओपनसाठी आठशे रुपये आणि ओपन सोडून बाकी सगळ्यांना सातशे रुपये आहे. ठीक आहे, म्हणजेच परीक्षा शुल्क जे आहे ते आठशे आणि सातशे असं आहे. ठीक आहे, चला आता पुढे बघा. आता या ठिकाणी कोण फॉर्म भरू शकतो, पात्रता काय आहे, तर लक्षात घ्या, जो उमेदवार इयत्ता दहावी पास असेल तो, आणि वय जे आहे त्याचं त्याचं वय एक जानेवारी दोन हजार चोवीस ला विचारात घेतलं जाईल. किती पाहिजे ते? कमीत कमी पंचवीस पेक्षा कमी नसावे आणि जास्तीत जास्त पंचेचाळीस पेक्षा जास्त नसावे. ठीक आहे, चला police patil पदाकरता वयोमर्यादा शिथिलक्षम नाही. ठीक आहे, म्हणजे हेच वय लागेल पंचवीस ते पंचेचाळीस. त्यानंतर पुढे बघा, अर्जदार हा संबंधित गावचा स्थानिक व कायम रहिवासी असावा. तुम्ही ज्या गावासाठी फॉर्म भरताय त्या गावाचे तुम्ही कायमस्वरूपी रहिवासी असले पाहिजे, लक्षात घ्या. अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर नमूद करावा. अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम असावा व अर्जदाराचे चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंब प्रतिज्ञापत्र दोन हजार पाच मधील लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे आवश्यक आहे. ठीक आहे, चला प्रवर्ग निहाय आरक्षित पदाकरता त्या प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले जातीचे प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जर कॅटेगरीमधून फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट लागेल. त्या व्यतिरिक्त तुम्ही कॅटेगरीचा लाभ घेऊ इच्छित असाल तर तुमच्याकडे नॉन क्रिमिनल पण लागणार आहे. ठीक आहे, ईडब्ल्यू एस मधून फॉर्म भरत असेल तर ईडब्ल्यू एसचं सर्टिफिकेट लागणार आहे. ही सगळी माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पुढे बघा, आता नेमकी आपली परीक्षा होणार कशी, तर आपली जी परीक्षा आहे याच्यामध्ये लेखी परीक्षा होणार ऐंशी प्रश्न ऐंशी मार्कांसाठी आणि तोंडी परीक्षा होणार वीस मार्कांसाठी. अशी टोटल परीक्षा आहे शंभर गुणांची. ठीक आहे, मग याच्यामध्ये लक्षात घ्या, हे ही जी ऐंशी गुणांची प्रश्नपत्रिका आहे याच्यामध्ये काय विचारलं जाईल, तर याच्यामध्ये प्रत्येक प्रश्न एक गुणाचा राहील. लेखी परीक्षेचा प्रश्नपत्रिका वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असेल. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काहीही लिहायचं नाहीये, एक प्रश्न असणार, चार ऑप्शन असणार, योग्य ऑप्शन फक्त तुम्हाला गोल करायचा आहे. ठीक आहे, याला म्हणतात वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रश्नपत्रिका. याच्यामध्ये मग लेखी परीक्षेमध्ये म्हणजे हे जे ऐंशी प्रश्न आहेत याच्यामध्ये काय विचारलं जाईल लक्षात घ्या, लेखी परीक्षा इयत्ता दहावी पर्यंतच्या अभ्यासक्रमावरती आधारित असेल. म्हणजेच तुम्ही जो दहावी पर्यंत अभ्यास केलाय, जे दहावीचं इतिहास, भूगोल, सामान्य विज्ञान, थोडंफार अर्थव्यवस्था, हे जे काही दहावी पर्यंत तुम्ही शिकलाय त्याच्या आधारावरतीच प्रश्न असतील आणि थोडेसे चालू घडामोडी. ठीक आहे, याला दहावी पर्यंत सामान्य ज्ञान म्हणजे जे विषयांचा आपण उल्लेख केला ते विषय. नंतर गणित आहे, बेसिक गणित. त्यानंतर पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य. आता हा एक महत्वाचा घटक आहे, पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य. याबाबत मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं की मी स्वतः याबाबत आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या युट्यूब चॅनलवरती एक व्हिडिओ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पोलीस पाटलांचे कार्य, पोलीस पाटलांचे अधिकार, पोलीस पाटलांच्या जबाबदाऱ्या, पोलीस पाटलांचं मानधन, हे सगळं त्याच्यामध्ये एक छोटा व्हिडिओ आहे, सगळं कव्हर केलं. तेवढा एक व्हिडिओ बघा, तुम्हाला दुसरं काही करण्याची आवश्यकता नाही. त्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, चला त्यानंतर बुद्धिमापन चाचणी आणि स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी. आता तुम्ही ज्या जिल्ह्यामधनं फॉर्म भरताय त्या जिल्ह्याबद्दल तुम्हाला स्थानिक माहिती असणं गरजेचं आहे. ठीक आहे, समजा तुम्ही नांदेडमधनं फॉर्म भर भरणार आहात तर नांदेडमधले तालुके, कोणत्या तालुक्याचं काय वैशिष्ट्य आहे, नांदेडचं काय वैशिष्ट्य आहे आणि तुमची ज्या गावात फॉर्म भरताय त्या गावाबद्दल तुम्हाला सगळी माहिती असणं आवश्यक आहे. ठीक आहे, त्यानंतर चालू घडामोडी. आता चालू घडामोडी काही फार डिटेल नाही विचारत, एक वरवरच्या चालू घडामोडी तुम्हाला विचारतात. परीक्षेच्या अगोदर चार ते सहा महिन्याच्या चालू घडामोडी एकदा वाचून घ्या, हेडिंग हेडिंग जरी वाचलं तरी चालणार आहे, लक्षात घ्या. police patil तोंड बरं चला police patil bharti. आता ह्या लेखी परीक्षेमध्ये ऐंशी गुणांच्या लेखी परीक्षेत किमान छत्तीस गुण म्हणजेच फोर्टी फाय पर्सेंट मार्क मिळवणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला तोंडी परीक्षेला बोलवलं जाईल, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला. आणि या ठिकाणी म्हटलेलं आहे की प्रश्नपत्रिका सोडवण्यासाठी तुम्ही फक्त काळा बॉल काळ्या शाईचा बॉल पेन वापरावा लागेल. म्हणजेच प्रश्न आपल्याला जो पेपर सोडवायचा आहे त्यासाठी काळ्या बाय काळ्या शाईचा बॉल पेन वापरायचा आहे, लक्षात घ्या. चला पुढे, आता हे सगळं सगळ्यांना समजलंय का? याच्यामध्ये लक्षात घ्या, याच्यामध्ये तुमचं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं असेल, तुमची पीएचडी झालेली असेल, तुमचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर मुलाखतीमध्ये तुम्हाला अधिकचे मार्क दिले जातात, तुम्हाला प्रेफरन्स दिला जातो, हे नीट लक्षात घ्या. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, ऑनलाईन अर्ज भरण्याची पद्धत आपण समजून घेतलेला आहे की Nanded dot government dot in या संकेतस्थळावरती आपला फॉर्म भरायचा आहे. आणि फॉर्म भरताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण आली त्यांनी एक नंबर दिलेला आहे, बघा झिरो चोवीस बासष्ट तेवीस पन्नास सत्याहत्तर हा नंबर दिलेला आहे, या नंबरला आपण संपर्क करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, police patil होण्याची खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. यासाठी तुम्हाला मदत करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. तुम्हाला असं वाटतंय की आम्हाला योग्य गायडन्स व्हावा तर तुमच्यासाठी इग्नाइट अकॅडमीने ही एक पोलीस पाटीलची रेकॉर्डेड बॅच उपलब्ध करून दिलेली आहे, ज्यामध्ये पोलीस पाटीलचा संपूर्ण Syllabus कव्हर केलेला आहे. ही बॅच तुम्ही घेऊ शकता. ही बॅच फक्त सहाशे नव्याण्णव रुपयाला तुम्हाला उपलब्ध होईल. त्यासाठी तुम्हाला इग्नाइट अकॅडमीचं ऍप्लिकेशन डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये ह्या पोलीस भरतीच्या बॅचला जॉईन व्हायचं आहे. काही अडचण असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, police patil व्हायचंच आहे हा संकल्प डोक्यात ठेवून फॉर्म भरा, खूप चांगला अभ्यास करा, निश्चित तुम्ही police patil होणार. आणि सध्या पोलीस पाटीलला साडेसहा हजार रुपये मानधन मिळतं, जे की अठरा हजार रुपये करावं अशी मागणी आहे आणि त्या दृष्टीने हालचाली सुरू आहेत. ठीक आहे, चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओ, तोपर्यंत थांबूया. खूप खूप धन्यवाद.